Aurangabad येथील पोलीस आयुक्तालयात स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Aurangabad येथील पोलीस आयुक्त कार्यालयात स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त रमेश गायकवाड, अंबादास गांगुर्डे, पोलीस निरीक्षक अविनाश आघाव, पोलीस निरीक्षक भारत काकडे, पोलीस निरीक्षक मुंडे यांच्यासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.